तर मंडळी फायनली आज आम्ही चाललोय सगळ्या चिल्लर पार्टीची शॉपिंग करायला बरं का. म्हणजे त्याच्यामध्ये फटाकडे आले, कपडे आले. हे बघा आमचा तुरुबा कसं रेडी होऊन बसले गाडीवरती. सकाळपासून वाट पाहत होती, तिला म्हणलं तू आवरून ठेवा, आम्ही आलोच.
लेकरू लेकरू दररोज म्हणायचं मम्मी कधी नेशान मग आम्हाला. हा?
आज चाललोय फायनली. तर गावातून जाता जाता आम्ही आमच्या भाचे कंपनीला पण घेऊन जाणार आहे. नंदाची मुलं जे आहेत त्यांना, तर त्यांना सांगितले आवरून ठेवा आम्ही येतोच म्हणून. चला निघायचं का? घ्या गाडी पुढे चला. तर सगळ्यात आधी आता
तसे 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 त्यांना मी म्हणलो होतो फटाकडे डायरेक्ट घेऊन येऊ, पण ही म्हणी अं, तुम्ही दुकानातून पाच हजार जरी फटाकडे आणले तरी अं, त्याच्यात नाही नाही मन नाही, जी त्यांना हज- स्वतः नेऊन हजार रुपयाची फटाकडे घेतली त्यांची खुशी राहणार आहे ती.
नको नको म्हणलं तरी पोरांचं मन भरणार नाही. पोरं म्हणते काय आम्ही गेलोच नाही. ते आम्ही पाच हजाराची जरी नेऊन दिले तरी ती राहणार नाही, कारण आपण स्वतः स्व आपल्या वाजवण्यासाठी जे फटाकडे घेतो ना ते मुलांची एक्साइटमेंटच वेगळी राहते. आता तुरुबाळ पण आमचं तिचं पण तिला फक्त तडतडी आवडती, पण तिचं म्हणणं असं असतं की नाही मम्मी मला दुकानात जाऊनच घ्यायची, मला तडतडीच घ्यायची फक्त, पण मला दुकानात जाऊन घ्यायची. मग तसंच म्हणलं भाची कंपनीचं पण असं ना आम्हाला काहीतरी फटाकडे घ्यायचे, पण ते आम्हाला आमच्या मर्जीने घ्यायचे. त्यांना म्हणलं चला पोरांना घेऊन जाऊ, त्यांची बाकीची काय शॉपिंग असेल ती पण करून आणू. तर आम्ही निघालोय आता इथून गावात जाणार आहे, गावातून भाची कंपनीला घेणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे लोणीला फटाकडे घ्यायला. हे बा मंडळी आम्ही पोहोचले गावात. हे बा भाचे कंपनी मस्त पैकी कपडे बिपडे घालून रेडी आहे, आहे का नाही?
हे काय करायचं,
काय
आम्ही घेऊन येऊ का तुम्ही येत्या?
हा म्हणजे आवरून सावरून बसेल बरं. बघितलं कसं विचारित मामा. चला बसा गाडीवरती.
ऐक ना, आम्ही घेऊन आलो तर जास्त आणीन, तुम्हाला घेऊन गेलो तर कमी हा.
हा
जाऊ द्या कमी.
कमी तर कमी, पण मी काय म्हणलं तुम्हाला कमी तर कमी, पण पोरांचं असं राहतं का त्यांनी स्वतः चॉईस करून जे फटाकडे घेतलेले राहतात ना त्या त्यांचा वाजवण्यात आनंदच वेगळा राहतो, कारण त्यांचा आनंद म्हणजे त्यांनी त्यांच्या चॉईसनी फटाकडे घेतलेले राहते.
पण अं, मोठे मोठे नाही घ्यायचे हा?
हा चालेल.
नाही नाही मापात घ्यायचे त्यांच्या वयानुसार, तुम्हाला जे घ्यायचे ते घ्या.
मोठे नाही, मापात. हा,
चला बसा.
नाही तर
काय घ्या.
आजी आम्हालाच बडबड करीत म्हणून गेले पोरांना घेऊन आणि आले मोठे मोठे फटाकडे घेऊन. <laughs> नाही नाही
नाद मा नाही, पोरांचा नाद राहतो ना.
चला बसा.